सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ जो पाहिल्यानंतर लोक आता टॉयलेटला जायला घाबरत आहेत. हा व्हिडिओ पाहून सर्वांना घाम फुटलाय. या व्हिडिओत असं काही आहे की पाहिल्यावर तुम्हालाही धडकी भरेल. एका टॉयलेटचा हा व्हिडिओ आहे ज्यात असं काही दिसलं की ज्याचा विचारही तुम्ही कधी केला नसेल. जेव्हा लोकांनी हा व्हिडिओ पाहिला तेव्हा त्यांना देखील धक्काच बसलाय. त्यामुळे हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. नक्की काय घडलं होतं पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती टॉयलेटमध्ये आहे. तिला टॉयलेटमध्ये काहीतरी दिसलं. तुम्ही नीट पाहाल तर टॉयलेट सीटच्या आत काहीतरी आहे. टॉयलेट सीटच्या बाजून चक्क एक साप आहे. हा साप टॉयलेटच्या सीटच्या आत असा लपून बसला की सहजासहजी दिसत नव्हता. कसं बसं करून त्या व्यक्तीनं त्या सापाची शेपटी आपल्या हाताने धरली आणि त्याने शेपटी खेचून त्याला टॉयलेट सीटमधून बाहेर काढलं. नंतर एका डब्यात बंद केलं. व्हिडिओत पाहिल्यानंतर यावर बऱ्याच कमेंट्स येत आहेत. अशा ठिकाणी साप असू शकतो असा विचारही केला नव्हता अशी कमेंट एका युजरनं केली आहे. तर एकानं हा व्हिडिओ पाहिल्यावर आता आपली टॉयलेटमध्ये जाण्याची हिंमत होणार नाही असं देखील म्हटलंय. इंस्टाग्रामवरती स्नेक नवी नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे.